भावसार व्हिजन सोलापूर सेंट्रल क्लबतर्फे घेण्यात आलेल्या मोफत आरोग्य तपासणी शिबिराचा 68 जणांनी लाभ घेतला.
भावसार व्हिजन सोलापूर सेंट्रलच्या वतीनं विद्यानिकेतन शाळेत HbA1c म्हणजेच शरीरातील 3 महिन्यांच्या साखरेची टक्केवारी ही टेस्ट जी 600 रुपयात असते, तसंच BP तपासणी, रँडम शुगर तपासणी पूर्णपणे मोफत तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. शिबिराचं उद्घाटन भावसार बँकेचे चेअरमन किरण क्षीरसागर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर अध्यक्ष लक्ष्मीकांत मुसळे, सचिव माधव वळसे, डॉक्टर अमोल पतंगे, अश्विन डोईजोडे यांची उपस्थिती होती. या शिबिराचा 68 रुग्णांनी लाभ घेतला. या शिबिरात डॉक्टर राहुल मेडीदार यांनी मधुमेहाबद्दल सखोल माहिती तसंच घ्यावयाची काळजी याबाबत उपस्थितांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सागर सरवदे, सिद्धराम हंचाटे, श्रीकांत रंगदाळ, संजय पतंगे, उमेश डोईजोडे, प्रभाकर कुसुमकर, प्रकाश जवळकर, हर्षद क्षीरसागर भांबुरे आदींनी परिश्रम घेतले.